तर मित्रांनो नमस्कार. आहे बघा, आज पाऊस हा उघडून गेला आहे आणि वातावरण बघा किती छान झालेलं आहे. पावसाने दोन चार दिवस खूप हे बघा अजून खाली जमीन ओली. इथं नारळाचं झाड एक, त्याला नारळ बघा किती लागले आणि किती मोठे झाले खूप. आणि वरती पण जास्तच कोंब निघताय त्याला, खूप नारळ लागले त्या नारळाला. पाऊस इतका होता दोन तीन दिवस, आज थोडं ऊन पडलं आणि सगळं सुकलंय. इकडं सिया आणि सियाची मम्मी जी आहे ते फुटबॉल खेळते.
परत बरं परत आता मी तुझ्याकडे
हे बघा इथं एक छोटं पेरूचं झाड आहे, त्याला दोन तीन पेरू आले बघा, एक तर तोडून खाल्ला.
घे ना, दे ना बाय. बाबा दे दे.
सिया काय करते का?
आम्ही बॉल बॉल खेळतो मला.
खेळा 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 खेळा.
ए घे ना बॉल, घे ना सिया, बॉल दे ना. पळ पटकन, पळ पळ, दे ग बॉल दे ना. आम पप्पा तुम्हाला खेळायचं बॉल बॉल?
हा मला माझ्याकडे फेक
पप्पाला बोला, पप्पाकडे फेक बॉल. सिया पप्पाकडे फेक ना ball.
फेक माझ्याकडे. Catch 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 catch.
<laughs>
<laughs> तू कर कॅच, तू कर कॅच, कॅच कर. हा कॅच कर ती. आले आले, ये पुढे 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 पुढे, आले आले.
ओ बापरे, सियाने कॅच घेतली.
कॅच कॅच कॅच. अरे कॅच घेतला रे सियानी.
फेक आता माझ्याकडे, माझ्याकडे फेक दे आता माझ्याकडे.
हा मम्मी फेक, मम्मीला दे कॅच.
अरे बाबा फेकला बरं, गुड गर्ल आहे.
आले वा,
आता तू फेक, तू तिथं बस, तिथं बस बस तिथं, मी तुझ्याकडे फेकते. हा शिवदार सिया धर धर धर. ए सिया धर.
इकडे चाल माझ्याकडे, माझ्याकडे कॅच फेक.
ओरी ती परत माझ्याकडे चाला. धरा.
बॉल खूप मोठा झाला तिच्या वजनाच्या मानाने.
<laughs> ए रांगोळी पुसून सिया घे ना ग बॉल.
उचल ग सिया बॉल, बॉल उचल ग, बॉल उचल, बॉल उचल, बॉल उचल. चाल चाल चाल. भूतू येईल बा का मग. भूतू कसं येतं मला दाखव. जवळ आहे, जवळ आहे इकडे.
कसं येतं ना, जाय पटकन पप्पाकडे जाय, बॉल घे.
बोलू का भूतूला? बॉल नाही ना? बोलू बोलू बोलू. कस करतो भूतू? तुला कसं खातं?
भूत करत
तुला कसं असं भूतू खातं तुला? आणि भूतू नाचत कसं, नाचत कसं?
नाही येणार का? नाही येणार.
तिकडं नको जाऊ, आलं भूत. नाचत कसं? फेक मम्मी फेक.
फेक माझ्याकडे फेक.
हा bye.
नाही शिवदार नाही बाबा, धर ना. आला आला बॉल आला,
Catch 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 catch.
Ball आला.
मला दे कॅच. हे भूत आलं, हे भूत आलं. मम्मी पळ, मम्मी पळ, मम्मी पळ, मम्मी पळ. काय
काय ग? ए काय सिया, भूत आले का इकडे? पटकन पळ पळ पळ.
हे सिया पळ पळ, भूत आलं सिया. सियाच बॉल घे, सियाच बॉल घे.
सिया चल, सिया इकडे इकडे चल. ए सिया पळ पळ इकडे.
मला बॉल बॉल खेळणारे पोरं लय आवडतात.
ए सिया बॉल.
हे भूत चाललं बॉल घेऊन.
ए भूत गेलं ना बाबा, आता आपला बॉल ग.
सिया बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे.
सिया बॉल.
सिया चालली भूताकडून बॉल आणायला. पळ पळ त्याच्या मागे पळ.
इकडे इकडे भूत आलं इकडे. पळ पळ पळ. हे बाबू इकडे कस करतं का ते? कस करतो? असं करतो. इकडे जवळ ये, जवळ ये.
जाऊ दे, आपण नवा बॉल घेऊ.
इकडे इकडे. कस केलं तिने? कस केलं सिया? असं मग खाल्लं कसं? बॉल कसं घेऊन पळालं? बापरे. चाल तू माझ्याकडे चाल, आपण त्याच्याकडून बॉल घेऊन येऊ. हो कुठे गेलो पाहू आपण? हं? कुठे गेलो पाहू? हां कुठे गेलं ती? कुठे गेलं? कुठे गेलं? कुठे गेलं? या इकडं. अरे बापरे बाबू, त्याला म्हण जाय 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 जाय. हे ते इकडे येऊ राहिलं. पळ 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 पळ. अरे भूत लपून तू हसू राहिले का भूताला? धर धर धर. पळ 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 पळ. पडशील पडशील. इकडे पळ, इकडे पळ सिया. अगं भूताला हसू राहील तू. पळ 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 पुढं. मम्मी पळ, मम्मी पळ, मम्मी पळ, मम्मी पळ.
चल चाल, तू माझ्या सांगू चाल.
सिया पळ मम्मी क तुला घेऊन चाललं ती. पळ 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 पळ. अग पळ पळ पळ. अग पळ पळ मम्मी पळ, मम्मी पळ. तुला घेऊन चाललं ती. मम्मी पळ, मम्मी पळ पटकन.
चल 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 पटकन पटकन. चल, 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 चल. हे भूतान आपण घेऊन ना दुसरा बॉल घ्यायचा.
बॉल घ्यायचा आहे भूताकून? हे बॉल दी, बॉल दी भूता, बॉल दी. हे भूता बॉल दी. धर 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 धर.
घे पटकन बॉल घे.
भूता निघ तू आता, निघ भूता निघ. भूतू गेला गेला भूतू पळालं पळालं भूतू आता.
ए, आण चल बॉल बॉल परत खेळायला आता आपल्याला.
हं, चला खेळा तुम्ही मस्त आता बॉल बॉल. हा.